Preview, preview, preview.
Jayesh Raju Bhil Jaibaba यांच्या हत्येचा निषेध बिजगाव ग्रामस्थांचा मोर्चा, मेणबत्ती रॅली काढून भावपूर्ण श्रद्धांजली. नंदुरबार येथे सोळा सप्टेंबर रोजी समाजासाठी नेहमी लढणारे स्वर्गीय जयेश राजू भिल उर्फ जयबाबा यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेविरोधात निषेध नोंदविण्यासाठी स्वर्गीय जयेश राजू भिल उर्फ जयबाबा यांच्या आत्म्याला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी ग्रामपंचायत कार्यालय बिजगाव येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रद्धांजली सभा घेण्यात आली. कार्यक्रमात ग्रामस्थांनी मेणबत्त्या पेटवून रॅली काढली. यावेळी नागरिकांनी जयेश राजू भिल यांना न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आरोपीचा निषेध करत ग्रामस्थांनी एकमताने न्यायासाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. या श्रद्धांजली सभेला ग्रामपंचायत सदस्य अविनाश सखाराम देसाई, भाजपा तालुका सदस्य दिलीप दादी वळवी, विजय कर्मा वळवी, पोलीस पाटील नरेश प्रताप देसाई, दर्शन वजंता वळवी, पोलीस पाटील नरेश प्रताप देसाई, दर्शन वजंता वळवी, सेवानिवृत्त पोलीस वजंता रामा वळवी, दीपाल जालमसिंग देसाई, स्वप्नील दिलीप देसाई, प्रकाश रमला वळवी, किसन रूपा देसाई, संदीप बालसिंग देसाई आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समस्त बिजगाव ग्रामस्थांच्या वतीने स्वर्गीय जयेश राजू भिल जयबाबा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
गाव ग्रामस्थ नरेश देसाई. अ, आज दुःखद घटना झालेल्या आपल्या जयबाबा वळवी यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आपण इथं सर्व जमलेलो आहेत. अ, तसेच अ, जयबाबा यांना न्याय मिळण्यासाठी आपण सर्व आदिवासी समाज बांधव ल लढण्यासाठी अ, पुढाकार घेऊ याबद्दल दोन मिनटं उभं राहून आपण चोवीस तारखेला मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे नंदुरबार येथे. तरी सर्वांनी अ, आवर्जून त्या मूक मोर्चात सहभागी व्हावे ही नम्र विनंती करतो. तसेच आज आपण सर्व इथं जमून दोन मिनटं जयबाबा यांना दोन मिनटाची श्रद्धांजली अर्पित करू असं सांगून आपण दोन मिनटं त्यांच्यासाठी शांत उभं राहून श्रद्धांजली अर्पित करू.
Bureau report, Nazarbaaz news, Bijgaon.